मातृत्वामुळे स्त्रीच्या जीवनाला परिपूर्णता येते. काही महिलांमध्ये मात्र वंध्यत्वाची समस्या असल्यानं त्यांना मातृसुखापासून वंचित राहावं लागतं. इचलकरंजीतील शेख दाम्पत्य 20 वर्षांपासून अपत्यप्राप्तीपासून वंचित होतं. त्यांनी Kolhapur आतील डॉक्टर सतीश पत्की यांच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली आणि टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानातून नफिसा यांचा जन्म झाला. 25 वर्षांपूर्वी टेस्ट ट्यूब बेबी म्हणून जन्मलेल्या नफिसा आता आई झाल्या. सुदैवानं नैसर्गिकरित्या प्रसूती होऊन त्यांना कन्यारत्न प्राप्त झालं. पत्की हॉस्पिटलमध्ये जन्मलेल्या नफिसा यांची पुन्हा पत्की हॉस्पिटलमध्ये सुखरूप डिलिव्हरी झाली. त्यामुळं शेख दाम्पत्यामध्ये आनंदाची भावना आहे.
मातृत्वाचा आनंद काही वेगळाच असतो, पण वंध्यत्वाची समस्या असल्यानं काही महिलांना मातृत्वाचं सौख्य मिळत नाही. इचलकरंजीतील नजमुनाळी जैनूर शेख या दाम्पत्याला 20 वर्ष अपत्यप्राप्तीपासून वंचित राहावं लागलं. त्यानंतर त्यांनी Kolhapur आतील डॉक्टर सतीश पत्की यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. 1999मध्ये टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानातून शेख दाम्पत्याला मुलगी झाली. तिचं नाव नफिसा ठेवण्यात आलं. याच नफिसानं आता मातृत्वाची अनुभूती घेतली आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये नफिसा जन्माला आली त्याच पत्की हॉस्पिटलमध्ये नफिसानं 29 फेब्रुवारी रोजी एका गोंडस मुलीला जन्म दिला.
मध्ये 99 साली आमच्याकडे एका जोडप्यावर उपचार आम्ही IVFचे केले होते आणि त्या उपचाराद्वारे एक मुलगी IVF baby त्याला म्हणू आपण, तिचा जन्म झाला होता 1999 साली फेब्रुवारीमध्ये आणि ती मुलगी आता मोठी झाली 25 वर्षाची आणि आता तिला नैसर्गिक दृष्टीने गर्भधारणा होऊन तिची नैसर्गिक प्रसूती आमच्याच हॉस्पिटलमध्ये 29 फेब्रुवारीला झाली आहे.
टेस्ट ट्यूब बेबी तंत्राद्वारे आपला जन्म झाला असला तरी आजवरच्या जीवनात कोणत्याही शारीरिक अथवा मानसिक समस्येला तोंड द्यावं लागलेलं नाही. सर्वसाधारण महिलेप्रमाणेच आपलं आयुष्य सुरू आहे, असं नफिसा मुजावर यांनी स्पष्ट केलं.
माझा जन्म IVF through झाला आहे आणि असं पप्पा सांगत होते. IVF म्हणजे काय मला पण माहीत नव्हतं जास्त. आता आम्ही शिकत गेलो तसं कळत गेलं सायन्समुळे. पण मला नॅचरली म्हणजे डिलिव्हरीसाठी प्रयत्न इथं आल्यावरच पत्की सर आणि श्वेता मॅडम यांच्यामुळे झालं. आलेल्या पहिल्या दिवसापासून तिने नॅचरली होऊ दे असं ट्राय करत गेलं. लॅप्रोस्कॉपी किंवा कुठलाही इतर म्हणजे वय लहान आहे, वय 24 आहे, मग आतून दुसरं काही हे न करता नॅचरली कसं होईल यावर भर दिला आणि सक्सेस झालं.
1990च्या दशकात टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानाचा उदय झाला. त्यावेळी त्याच्या यशाचं प्रमाण केवळ 25% होतं. पण आता हे तंत्रज्ञान चांगलंच प्रगत झाल्यानं त्याच्या यशाचा आलेख 100% पर्यंत वाढलाय.